सातवा आपण थेंब आज हा पाण्याचा ही कविता घेणार आहोत. ही कविता सगळ्यांनी माझ्या पाठीमागे व्यवस्थित म्हणायची. हा, पुस्तकात लक्ष ठेवायचं. शब्द जाऊ दे अर्थ राहू दे विषय आहे गाण्याचा.
शब्द जाऊ दे अर्थ राहू दे विषय आहे गाण्याचा.
आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा.
आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा.
शब्द जाऊ दे अर्थ राहू दे विषय आहे गाण्याचा.
शब्द जाऊ दे अर्थ राहू दे विषय आहे गाण्याचा.
आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा.
आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा.
मोती बनूनी सरसर येती वर्षे मधल्या सरीतुनी.
मोती बनूनी सरसर येती वर्षे मधल्या सरीतुनी.
माळ ओवते निसटून जाते बावरते जणू परी कुणी.
माळ होते निसटून जाते बावरते जणू कुणी.
या मोत्याचा संचय कर तू प्रश्न तुझ्या रे जिण्याचा.
या मोत्याचा संचय कर तू प्रश्न तुझ्या रे जिण्याचा.
आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा.
आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा.
आभाळातील ह्या मोत्याने माती मधुनी पिकती मोती.
आभाळातील ह्या मोत्याने माती मधुनी पिकती मोती.
निसर्ग जाणी मोल तयाचे तुम्ही मानसे का मग कोती.
निसर्ग जाणी मोल तयाचे तुम्ही माणसे का मग कोती.
संचय करता तिजोरीतल्या खणखण त्या त्या नाण्यांचा.
संचय करता तिजोरीतल्या खणखण त्या त्या नाण्यांचा.
आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा.
आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा.
कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा.
कसा ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा.
दृष्टिकोन तू बदल आता रे निसर्गास ह्या बघण्याचा.
दृष्टिकोन तू बदल आता निसर्गातल्या सगळ्यांचा.
तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा.
तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा.
आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा.